कमी कालावधीतच प्रेक्षकांच्या मनावर छाप पाडण्यात यशस्वी झालेली मालिका तू अनोळखी तरी सोबती आज घराघरात आवडीने पाहिल्या जाते. समीर आणि अर्पिताच्या जोडीने प्रेक्षकांवर भुरळ पाडली. पाहूया तू अनोळखी तरी सोबती या मालिकेतील कलाकारांचे खऱ्या आयुष्यातील जोडीदार. समीर म्हणून झळकत असलेला अभिनेता अंबर गणपुळे. अंबरच्या पत्नीचं नाव आहे शिवानी सोनार. शिवानीसुद्धा लोकप्रिय अभिनेत्री आहे. राजा राणीची ग जोडीमधून शिवानी घराघरात प्रसिद्ध झाली. अर्पिता म्हणजेच योगिता चव्हाण. योगिताच्या पतीचं नाव आहे सौरभ चौगुले. सध्या योगिता आणि सौरभच्या नात्यात दुरावा आल्याचं बोललं जात आहे. नीलांबरी म्हणजेच अभिनेत्री हेमांगी कवी. हेमांगीचे पतीसुद्धा कलाविश्वाशी निगडीत आहे. त्यांचं नाव आहे संदीप धुमाळ. ते सिनेमॅटोग्राफर आहेत. मालिकेत झळकत असलेली अमृता माळवदकर. अमृता गेल्याच वर्षी लग्नबंधनात अडकली. तिच्या खऱ्या आयुष्यातील जोडीदाराचं नाव आहे विनायक पुरुषोत्तम. विनायकसुद्धा मनोरंजन सृष्टीशी जोडलेला आहे. तो लेखक असून महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाचा लेखक आहे. सचिन देशपांडे. सचिनच्या पत्नीचं नाव आहे पियुषा. पियुषा ही एका हॉटेलची मालकीण आहे. मालिकेतील कल्याणी म्हणजेच ऐश्वर्या पाटील. ऐश्वर्याच्या नवऱ्याचं नाव आहे साई. साई आणि ऐश्वर्याचा सुंदर असा फोटो. मालिकेत झळकत असलेल्या राजश्री निकम. राजश्री यांचा त्यांच्या जोडीदारासोबत असलेला सुंदर फोटो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.